आले मूल म्हणून प्रथम जे सोनाली निघे सासरी, आले मूल म्हणून प्रथम जे.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज दुसऱ्या लग्नासाठी निघाली आहे. माझ्या मावस बहिणीच्या मुलीचं लग्न आहे आणि त्यासाठी निघाली आहे. तर माझी तर तयारी झालेलीच आहे छान अशी, आणि आशुताई पण आपल्या तयार होतात. दोघी निघालो आहोत आणि प्रथमेश येतोय मम्मीला घेऊन आणि बघूयात अनु जर आली तर मग ती लोकं आली की लगेचच निघणार आहोत. तर चला, तयार झालेच आहे आता, एक ती लोकं आली की लगेचच मग निघतो आहोत आजच्या लग्नासाठी. अनुताई छान छान दिसतोय, भारी भारी. शाळेला दांडी हे ना, काल दीदी आज तू, <laughs> मज्जाच मज्जा. काल म्हटलं हिनं सोराना दांडी मारली शाळेला, आज अनुनं मारली, है की नाही? है ना? आता उद्या शिवांश, हा उद्या आता काय इथल्या इथंच आहे. चला, मस्त तयार होऊन आता आम्ही निघालो आहोत. प्रथमेश आणि मम्मी पण आलेली आहे आणि अनुताई पण आलेले आहे. तर आम्ही आता निघालो आहोत लग्नासाठी. तर चला.
कोरेगाव बाबर
तो आत्ताच गेला अगं, आत्ताच गेलाय ग.
आले मूल म्हणून प्रथम जे सोनाली निघे सासरी, आले मूल म्हणून प्रथम जे.
चला तर मंडळी, आता आलो आहोत लग्नाहून आणि आता जायचं आहे पूजेसाठी. आता थोडासा म्हटलं आराम करावा. आता जस्ट चहा घेतला आणि प्रथमेश आणि मम्मी आत्ता एवढ्यातच गेले, अनुसुद्धा होती बरोबर. तर थोड्या वेळात निघतो, साडेसहापर्यंत निघणार आहे आणि आता वाजले आहेत पाच. तर थोडा वेळ आहे, म्हटलं जरा आराम करावा आणि मग निघावं. तर कालची जी कालचं जे लग्न झालं ना, तर त्याची आज पूजा आहे, त्यासाठी आता जाणार आहोत. तर बघूयात आजची आपली म्हणजे जे काल लग्न झालेलं, जे नवरा नवरी आहेत ते आज कसे दिसत आहेत. आणि छान अशी सत्यनारायणाची महापूजा आहे, तर आपल्याला प्रसादही घ्यायचा आहे आणि त्यांचा लुकही पाहायचा आहे. तर चला, थोड्या वेळाने निघते मग पूजेसाठी.
अगं कशाला इथे आली?
ही भारी नाचत होती काल छोटी. हाय शरू.
नाही जायचं नाही बाहेर. चमचा आत गोड आत.
चालू आहे.
काय वाढू आमची भाजी आणू का ग?
पुऱ्या ना पुऱ्या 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 ना पुरी.
वांग्याची भाजी काय ए पुऱ्या वाढ का तिथे आहे बघ.
कोण
आता तिकडे
बसा की घेऊन जा.
थोडा तापात करू दे
बस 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 बस.
सगळं घेतलंय.
बापू, एकच माझ्या हाताने तंबाखू दिसती आलं तर मी घेणार ना पूजा.
हम्म. कसं खाल्लास ते बी आलंय. जा.
हा गरम आहे. आम्ही त्यांना काय येत होती पूजा लग्न उचलून जाणार आहे लांब. काय आता ती
ठेवलेले आम्हाला
बायकाला तवा तुमच्या हा गणपती पिक्चर काय किती गावाना ते कुठं ठेवले काय माहित का बाहेर पोत्याला ठेवला असेल तिथं पाहिजे वट्या बाहेर मोरा मोरा नाही
चला जाऊयात ना.
चल चल.
तिची गडबड चालली. ये मागे. बापरे, पॅकच झालं इकडे तर, जागाच नाही. मस्त अशी पंगत बसली आहे. आतमध्ये प्रसाद घेतलेला आहे आणि आता जेवायला इकडे बसल्या आहेत मुली आणि इकडे आहेत अण्णा, सोनू आणि मामा. आता मस्त आता जेवण करतोय. आता बघूयात काय काय मेनू आहे ते. आजचा मेनू बघूयात. इथे आहे डाळ भात, पुरी भाजी आणि मस्त अशी गरमागरम जिलेबी. तर चला मस्त जेवणावर ताव मारूयात. या मंडळी जेवण करायला. पूजेवरून आलो आहोत आणि मोर्चा वळवला आहे चहा पिण्यासाठी आणि आता आलो आहोत चहा प्यायला.
इकडे बघ समोर.
वन फोर थ्री नाही, वन टू थ्री फोर. आणि मस्त असा दादा तिथे चहा गाळतोय आणि आता आम्ही गरम गरम चहा पिणार आणि मग घरी जाणार. आता आम्ही आलो घरी आणि हे बघा आमचे स्नो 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 इकडे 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 खाऊच नाही देणार तुला. काहीतरी चाललंय. काय चाललंय स्नो? स्नो काय चाललंय? काय काहीतरी शोधात आहे ते.
<laughs> तर चला आत्ताच आली आहे, आता थोडंसं चेंज होते, चेंज करते आणि मग पुन्हा तुमच्याशी थोड्या गप्पा मारते, कारण नुसती ही धावपळ गडबड चालू आहे आणि व्हिडिओ पण करायला व्यवस्थित काही मिळत नाही आहे, नुसतीच गडबड चालू आहे नुसती सगळी. <laughs> त्यामुळे मग थोडंसं चेंज करते आणि मग पुन्हा तुमच्याशी थोड्या गप्पा मारते. आम्ही बाहेर निघालो, चला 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 ये. कुठे जायचं आपण स्नो? मी तर निघाली बाबा इकडे. स्नो येतोय का माझ्याबरोबर? येतोय. हे बघा आमचे लाल बाबा कशा झाल्या बघा आमच्या बोका, आमचे बोका बघा कशा झाले बघा, गंदू गंदू झाले नुसता, हो की नाही? आपल्याला बोलायला वेळ मिळत नाही ना, आपल्या मंडळींशी बोलायला वेळ मिळत नाही ना आपल्याला. हम्म, कसे बसले येऊन म्हणजे बाळ? स्नो स्नो कसे बसले स्नो? चल पळ, जा जा पळ आता. <laughs> नाहीच, हे बघा इथून काय आम्हाला आज हलायचं नाही, आज माईच्या मांडीवर बसून राहायचे, छान छान गप्पा मारायच्यात आम्हाला, सगळ्यांशी गप्पा मारायच्यात, हो ना स्नो? तू बोलतो स्नो, बोलतो सगळ्यांशी? बघू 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 कशा बोलतो, बघू बघू बघू. वागोबा वागोबा, ए बघा ए बघा वागोबा आमचा भाऊ. <laughs> तर ते लाडाला येऊन बसलंय मांडीवर. एकतर दोन तीन दिवस त्याला अजिबात घ्यायलाच वेळ मिळाला नाही आणि मलाही असं निवांत बसायला वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे आता मीही बसलेली आहे आणि तेही लाडाला येऊन बसलेलं आहे मांडीवर. तर दोन तीन दिवस फुल घाई गडबड गोंधळ आणि दगदग असा प्रकार झालेला आहे. सुदर्शनचं लग्न होतं. सुदर्शन म्हणजे माझ्या आत्याचा मुलगा आणि त्याचं लग्न होतं काल. आज पूजा होती, आत्ताच पूजेला जाऊन आलो आहोत आणि आता बसली आहे जरा निवांत. तर म्हटलं चला थोडा वेळ तुमच्यासोबत सुद्धा वेळ घालवावा, तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा गोष्टी कराव्यात, म्हणून मग म्हटलं की चला निवांत झाल्यावर पुन्हा तुमच्यासोबत थोडंसं बोलेन. तर पूर्ण म्हणजे मेकअप आणि ती धावपळ, ती दगदग तेच चालू होतं. आता आल्यानंतर पुन्हा एक ऑर्डर आलेली आहे, उद्या साय सायडर मेकअप आहे, सकाळीच आहे, म्हणजे लग्नाला त्यांना जायचं आहे, इथूनच मेकअप करून त्या जाणार आहेत. तर त्यांची ऑर्डर आहे मला उद्या सकाळी, म्हणजे इथेच आपल्या मागच्याच घरी, म्हणजे रेंटर आहेत ते, आणि त्यांचा मेकअप करायचा.
तर आता मला पुन्हा ती तयारी केली पाहिजे. हां, हे चालूच आहे. सीझन चालू झाला, तुम्हाला म्हटलं ऑर्डर चालू झाल्या, त्याप्रमाणे खरंच आता हे चालूच झालेलं आहे. आणि जसा जसा सीझन चालू झाला आहे आणि जसं होतं आहे पुढे, जशा तारखा निघत आहेत किंवा काय, तशा ऑर्डर्ससुद्धा आता येत चाललेल्या आहेत. आणि खूप छान वाटते काम करताना. आणि लोकांना मेकअपसुद्धा आवडतो आहे, महत्त्वाचं ते आहे. आणि तो मेकअप पाहून आपल्याला पुन्हा अजून काही पुढच्या ऑर्डर्स मिळत आहेत, तेही खूप छान वाटतंय की आपण काम एवढं छान देतो, आपण एवढं बेस्ट देण्याचा प्रयत्न करतो आणि ते लोकांपर्यंत पोहोचतं आहे, लोकांना ते आवडतं आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला ऑर्डर्ससुद्धा मिळतात आणि हेच महत्त्वाचं असतं नाही का. तर खूप छान असं चालूच आहे हे आणि हे असं चालू राहणार आहे आता पुढेसुद्धा. तर म्हटलं चला थोडंसं निवांत आहे, तर म्हटलं जरा निवांत बसा. आता उद्या पण एक लग्न आहे. आता ते लग्न म्हणजे माझ्या चुलत आत्याच्या मुलाच्या मुलीचं, म्हणजे चुलत आत्याच्या नातीचं लग्न आहे, इथेच आहे ते. तर ते काय फक्त साडेचार वाजता आहे, ते जाईन लग्न लावून पुन्हा रिटर्न येईन. हा मेकअप जो मला ऑर्डर आहे ते सकाळचीच आहे, तेही होऊन जाईल असं. पण निवांत असं नाही आहे, थोडासा वेळ पाहिजे, थोडासा निवांतपणा पाहिजे असं नाही आहे. खूप घाई गडबड होते, दगदग होते, पण तेही महत्त्वाचं आहे. जोपर्यंत हातपाय व्यवस्थित चालतात तोपर्यंतच आपण काम करणार आहोत, एवढं मात्र नक्कीच आहे आणि तेच करायचं आहे. तर अशा पद्धतीने आजचा हा पूर्ण दिवस, मावस बहिणीच्या मुलीचं लग्न होतं, तिकडेही जाऊन आलेली आहे. ते लग्न झालं, त्यानंतर पुन्हा सुदर्शनची आज पूजा होती, तर पूजेलाही जाऊन आलेली आहे. आल्यानंतर पुन्हा मुलांचं गाडीतच ठरलं की चहा प्यायला जाऊयात, मग चहासुद्धा पिऊन आलेली आहे. आणि आता थोडंसं चेंज करून तुमच्याशी गप्पा मारत बसलेले आहेत. खूप छान वाटतं असं बोलायला, खूप असतं, खूप काही म्हणजे बोलावंसं वाटतं, पण तेवढा वेळ मिळत नाही. आणि काय होतं, काम चालू असलं की मला म्हणजे काम आहे की काम, ते व्हिडिओ करायचं म्हणजे अक्षरशः मी विसरून जाते की मला व्हिडिओ बनवायचा आहे किंवा काय असं होतं. त्याच्यामुळे व्हिडिओ पण म्हणजे जास्त, काल तर म्हणजे लग्नाच्या ह्याच्यामध्ये तर एवढी दगदग झाली ना मला, व्हिडिओ तर काहीच बनवायला नाही मिळालेला आहे. आणि पूर्ण वेळ सगळं ते मेकअप, ते सारी साडी ड्रेपिंग, हेअरस्टाईल, कोणाचं काय कोणाचं काय, पुन्हा मधूनच नवरदेवाचं आवरायचं होतं म्हणून मग पुन्हा तिकडून या रूममधून निघून त्या रूममध्ये, मग ते नवरदेवाचं सुद्धा पुन्हा सगळं म्हणजे आवरून दिलं, पुन्हा रिटर्न या रूममध्ये, पुन्हा ते बाकीचं सगळं चालू. इकडे लग्न लागलं तरीसुद्धा आमचा मेकअपच चालू होता. पण छान वाटलं, कारण खूप छान पद्धतीत आपलं कामही झालं आणि ते चार लोकांमध्ये ते दिसतंय आणि लोकांनाही कळतंय की म्हणजे काम कसं आहे, काय आहे, आणि त्यामुळे आपल्याला पुढची कामंसुद्धा मिळतात, ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे नाही का. तर तेही हवं आहे. पण ज्यावेळेस नातेवाईकांमध्ये असेल त्यावेळेस त्यांच्यातला थोडासा वेळ आपल्याला म्हणजे त्यांना वेळ देता आला पाहिजे. आणि म्हणजे इतर दुसऱ्या ऑर्डर असला तर काही वाटत नाही, पण आपल्याच नातेवाईकांच्या म्हणजे आपल्याच माणसांचं लग्न, आपल्याच माणसांचा कार्यक्रम आहे आणि आपल्याला एन्जॉय करायला मिळत नाही, म्हणजे थोडंसं कुठेतरी असं हे वाटतं. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. तर असो, हे असंच चालू राहणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे आता कंटाळाही खूप आलेला आहे, कारण नुसतीच दगदग चालू आहे. झोपायला एक दीड वाजतोय आणि पुन्हा सकाळी लवकर उठून पहाटेचं उठून पुन्हा आवरून सगळं निघायला लागतं. त्याच्यामुळे मग आराम असं काही होतच नाही आहे. म्हणून म्हटलं चला आज लवकर आराम करायचा. तर आता हे आपल्या छोट्याशा गप्पा आता मी इथेच थांबवते आणि हा व्हिडिओ इथेच मी पूर्ण करते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, <laughs> खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय. स्नो बाय कर, स्नो बाय कर, बाय बाय <laughs> बाय.